नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण वर्षभर टिकणारं आणि सर्वांच्या आवडीचं कैरीचं गोड लोणचं कसं तयार करायचं ते बघणार आहोत. हे लोणचं आज आपण खानदेशी पद्धतीने बनवतो आहे. 10 किलो लोणच्यासाठी अगदी अचूक प्रमाण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर 10 किलो कैरी मी इथे घेतलेली आहे. जी कैरी मी इथे घेतलेली आहे ती सरदार कैरी आहे. कैरी घेत असताना ती व्यवस्थित कडक आहे का याची खात्री करूनच आपल्याला बाजारामधून कैरी विकत घ्यायची आहे. कैरी फोडल्यानंतर ती मध्ये पूर्ण कच्ची निघायला हवी, पिकलेली कैरी नको. तर कैरी घेतल्यानंतर व्यवस्थित पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कपड्याने पुसून कोरडी करायची आहे. नंतर ही कैरी आपल्याला फोडून आणायची आहे किंवा घरीसुद्धा तुम्ही कैरी फोडून तयार करून ठेवू शकता. त्यानंतर या फोडीसुद्धा आपल्याला एक एक करून व्यवस्थित पुसून स्वच्छ करून घ्यायची आहे किंवा तुम्ही पंख्याच्या हवेखालीसुद्धा या कोरड्या करून घेऊ शकता. 10 किलो कैरीच्या लोणच्यासाठी इथे मी 2 किलो तेल कडकडीत गरम करून घेणार आहे. तर तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण बाकी मसाले बघून घेऊया. इथे तेलाचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडं कमी अधिक करू शकता. तर इथे जे मसाले मी घेतलेले आहेत ते असे आहेत. तर इथे मी शोप पावडर घेतलेली आहे, धणे पावडर घेतलेली आहे. धणे आणि शोप पाव पाव किलो मी इथे घेतलेले आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून बारीक पावडर करून घेतली आहे. त्यानंतर पाव किलो मोहरीची डाळ घेतलेली आहे, पाव किलोपेक्षा थोडं जास्त तिखट घेतलेलं आहे आणि 1 मोठा चमचा हळद घेतलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. त्यानंतर दुसऱ्या परातामध्ये मी इथे 1 मोठा चमचा हिंग घेतलेला आहे. त्यानंतर 10 ते 15 खडा मिरच्या घेतलेल्या आहेत, 8 ते 10 तमालपत्र घेतलेले आहे आणि एक छोटी वाटी भरून मी इथे मेथी दाणे घेतलेले आहेत. तर मेथी दाणे मिक्सरमध्ये थोडे ओबडधोबड इथे क्रश करून घेतलेले आहे. यामध्ये मिरची आणि तमालपत्र तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे नाही घेतले किंवा घेतले तरी चालतील, स्किप केले तरी चालतील. इथे 10 किलो कैरीच्या लोणच्यासाठी 900 ग्रॅम मी इथे मीठ घेतलेलं आहे. तर या पद्धतीने मी हे सर्व मसाले घेतलेले आहे. आपण यामध्ये काही खडे मसाले वापरणार आहोत एक्स्ट्राचे. यामध्ये मी 10 ग्रॅम कपूरचिनी, 10 ग्रॅम दालचिनी, 10 ग्रॅम लवंग, 10 ग्रॅम सुंठ, 10 ग्रॅम मिरे, 10 ग्रॅम वेलदोडे आणि 10 ग्रॅम मोठी विलायची घेतलेली आहे. तर हे सर्व साहित्य आपण थोडं ओबडधोबड कुटून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये छान बारीक असा मसाला हा तयार करून घ्यायचा आहे. मसाला तयार झालेला आहे. 10 किलो लोणच्यासाठी मी इथे 3 किलो साखर आणि 3 किलो गूळ घेतलेला आहे. तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे दोघीपैकी एकच वस्तू वापरू शकता.
तेल घेतलेलं होतं ते छान इथे कडकडीत गरम झालेलं आहे आणि हे तेल गरम झाल्यानंतर आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे. आणि आता या छोट्या परातामध्ये जो आपण एक्स्ट्रा मसाला घेतलेला होता तो मसाला दळल्यानंतर परातात काढून घेतलेला आहे. थोडे त्यातले मी जे लवंग होते ते अख्खेसुद्धा इथे वापरलेले आहे. आता यामध्ये थोडं थोडं आपल्याला तेल घालायचं आहे. अगदीच कडकडीत तेल या मसाल्यामध्ये घालू नका, नाहीतर हे सर्व मसाले जे आहेत ते जळून जातील. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर थोडं आपल्याला हवेमध्ये, पंख्याच्या हवेखाली थोडं गार करून घ्यायचं आहे आणि थोडंच हलकंच गरम असेल तेव्हा इथे वापरायचं आहे. अगदीच कडकडीत गरम तेल घातलं तर हे सर्व मसाले तुमचे जळून जातील आणि लोणच्याची चवसुद्धा खराब होईल. त्यानंतर दुसऱ्या मोठ्या परातामध्ये आपण ज्या पावडर किंवा मोहरीची डाळ घेतलेली होती त्यामध्ये सुद्धा आपल्याला तेल ओतायचं आहे आणि हा मसाला असा तयार करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचा आहे, यामध्ये गुठळ्या राहायला नको आणि मिरची थोडी उशिरा घातलेली आहे जेणेकरून गरम तेलामध्ये ती काळी व्हायला नको, करपायला नको. आणि आता दोघी परातांमध्ये मिक्स केलेले हे मसाले आपल्याला एकाच ठिकाणी आता व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहे. तर जो छोट्या परातामधला मसाला होता तो मी आता इथे मोठ्या परातामध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे, छान एकत्र करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये जे मीठ आपण घेतलेलं होतं 900 ग्रॅम मी इथे मीठ घेतलेलं आहे. मीठ किंवा तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडं कमी अधिकसुद्धा करू शकता. आता हे मीठसुद्धा या मसाल्यामध्ये तयार झालेलं आहे टाकून. तर अशा प्रकारे हा लोणच्यासाठी मसाला रेडी आहे. या मसाल्याला काही ठिकाणी खार असं सुद्धा म्हटलं जातं. तर इथे लोणचं तयार करत असताना ज्या वस्तू तुम्ही घेत आहात, म्हणजे शोप घेत असाल, धणे घेत असाल, तर या सर्व वस्तू नवीन घ्यायच्या आहे, व्यवस्थित स्वच्छ निवडून घ्यायच्या आहेत आणि इथे लोणच्यासाठी आपल्याला वापरायचे आहे. आता एका छोट्या परातामध्ये थोडा मसाला, गूळ, साखर आणि कैरीच्या फोडी या पद्धतीने मिक्स करायचे आहे आणि एका मोठ्या बकेटमध्ये मी आता हे लोणचं घालणार आहे. एवढं मोठं भांडं नसल्यामुळे थोडं थोडं या पद्धतीने आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे एक मोठी बकेट मी घेतलेली आहे, स्वच्छ पुसून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे आणि आता यामध्ये असे लेअर आपण देणार आहोत. सुरुवातीला थोडं लोणचं ॲड करून घेतलं, खाली घातलं, त्यानंतर यावर तयार मसाला, त्यावर थोडं साखर गूळ, त्यावर कैरीच्या फोडी अशा आपल्याला लेअर देत हे लोणचं तयार करायचं आहे. तर तुम्ही इथे आपल्या पसंतीप्रमाणे फक्त गूळ घेतला तरी चालेल. आम्ही गूळ आणि साखर समप्रमाणात इथे घेतलेले आहे. लोणचं बनवत असताना सर्व साहित्य जे आहे ते व्यवस्थित कोरडं स्वच्छ आपल्याला इथे वापरायचं आहे. पाण्याचा अंश या लोणच्यामध्ये जायला नको.
आणि या पद्धतीने इथे लेअर देत हे लोणचं असं तयार झालेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता इथे लोणच्याला छान मस्त असा रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. लोणच्यामध्ये घातलेलं साखर आणि गूळ थोडं वितळून याचं पाणी झालेलं आहे. छान रस्सेदार असं हे लोणचं तयार झालेलं आहे. तर हे लोणचं आपण साधारण 4-5 दिवस या बादलीमध्ये असंच रोज हलवत राहायचं आहे. त्यानंतर यावर एखादा बारीक सुती कपडा सुरुवातीला बांधायचा आहे. त्यानंतर तुम्ही हे लोणचं एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा एखाद्या चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. कैरीचं लोणचं घेत असताना यामध्ये ओला चमचा, ओला हात लागू देऊ नका, त्यामुळे लोणचं खराब होतं, त्याचे चान्सेस जास्त असतात. तर या पद्धतीने आपण हे 10 किलोचं लोणचं इथे बनवून तयार केलेलं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या नातलगांसोबत, आपल्या फ्रेंड सर्कलसोबत शेअर करा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि हे लोणचं या येत्या सीझनमध्ये नक्की ट्राय करा आणि आपले अभिप्राय कळवत राहा. पुन्हा भेटू. धन्यवाद.